नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. ही गोष्ट आहे रागावर किंवा संतापावर आधारित. अतिराग, अतिसंताप टाळला पाहिजे. गोष्टीचं नाव आहे अतिरेकी संताप टाळावा. चला तर मग ऐकूयात. एकदा काय झालं होतं, एका कोल्ह्याने एका शेतकऱ्याची खूप नासधूस केली. त्यामुळे तो त्याच्यावर मनस्वी संतापला. योगायोग असा की एके दिवशी तो कोल्हा त्या शेतकऱ्याच्या सापळ्यात सापडला. कोल्हा हाती पडताच शेतकऱ्याने आत्तापर्यंत त्याचे झालेले सारे नुकसान आठवले आणि सारे उट्टे फेडून घ्यायचे ठरवले. शेतकऱ्याने कोल्ह्याच्या शेपटीला चिंध्या बांधल्या. चिंध्या म्हणजे छोटी छोटी कपडे. त्या चिंध्या बांधल्या आणि त्यावर घासलेट ओतले. घासलेट म्हणजे रॉकेल ओतले आणि त्याला लावली की हो काडी. शेपटीला आग लागलेली पाहून कोल्हा घाबरला आणि जणू काय भूत मागे संचारल्यासारखाच तो पळू लागला. पिसाळल्यासारखा तो जो धावत सुटला तो थेट त्या शेतकऱ्याच्या शेतामध्येच घुसला की हो. शेतामध्ये शेतकऱ्याचे सारे धान्य पिकले होते आणि आता कापायला तयार झाले होते. त्याच सुक्या कणसांमधून तो कोल्हा सैरा वैरा पळत सुटला, बेभान. त्यामुळे त्या शेतकऱ्याची भरलेली शेते एकदम आग लागून भडकली. चोहो बाजूस ज्वाळा उफाळलेल्या दिसू लागल्या. आगच आग. तो सारा हाहाकार पाहून शेतकरीही वेडापिसा होऊन त्या कोल्ह्यामागून त्याचा पाठलाग करीत सैरा वैरा धावू लागला. पण काय उपयोग? बघता बघता त्या शेतकऱ्याचा साऱ्या शेताचा सत्यानाश होऊन गेला. जळून राखरांगोळी झाली आणि आपल्या पिकांची अशी राखरांगोळी पाहून धाय मोकलून रडण्या वाचून आता त्या शेतकऱ्याच्या हाती काहीच उरलं नव्हतं. कोल्हा पळतच राहिला आणि शेतकरी रडतच राहिला. शेतीची मात्र राख रांगोळी होऊन गेली होती. बालमित्रांनो, माणसाने आपली माणुसकी कधी सोडू नये. संतापालाही काही मर्यादा असतात. आपल्या पिसाट रागाने, संतापाने अनेकदा इतरांपेक्षा आपलेच भयंकर नुकसान होते. तेव्हा रागाला, संतापाला संयमाने आवर घातला पाहिजे.
आणि योग्य तोच विचार करून वागलं पाहिजे, हेच आपल्याला या गोष्टीवरून समजते. बालमित्रांनो, गोष्टीचं नाव होतं अतिरेकी संताप टाळावा. गोष्ट कोणी सांगितली? गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.